जामनेर तालुक्यातील ताज्या बातम्या व ठळक घडामोडींसाठी पाहत रहा JBN Maharashtra.
नमस्कार, मी मिनल चौधरी. पाहूया काही ठळक वृत्त. जळगाव जिल्ह्यातील महिला बचत गटांनी तयार केलेल्या दर्जेदार वस्तूंना आता स्वतःची बाजारपेठ मिळणार आहे. जिल्हा परिषद व जिल्हा ग्रामीण विकास यंत्रणेच्या पुढाकाराने बहिणाबाई मॉल या नावाने जामनेर शहरात एक अभिनव उपक्रम राबवला जाते. जामनेर शहरातील वाकी रोड परिसरात 3 जुलै रोजी बहिणाबाई मॉल या उपक्रमाचं भूमिपूजन माजी नगराध्यक्षा साधना महाजन यांच्या हस्ते पार पडलं. या मॉलच्या माध्यमातून महिला बचत गटांनी तयार केलेली उत्पादने थेट बाजारात पोहोचणार आहे. याप्रसंगी मुख्य कार्यकारी अधिकारी मिनल करनवाल, प्रकल्प संचालक RS Lokhande, Bhajap जिल्हाध्यक्ष चंद्रकांत बाविस्कर, विस्तार अधिकारी अशोक पालवे, माजी अभियंता JK Chavan यांच्यासह आदी मान्यवर उपस्थित होते. कार्यक्रमाप्रसंगी मिनल करनवाल यांनी महिलांना मार्गदर्शन करत महिला बचत गट अतिशय मेहनतीने आणि गुणवत्तापूर्ण वस्तू तयार करत आहे, त्यांच्या उत्पादनांना बाजारपेठ मिळवून देणं ही काळाची गरज आहे. बहिणाबाई मॉल त्यांचा आत्मविश्वास वाढवणाऱ्या व्यासपीठासारखं काम करेल असे मत व्यक्त केले. बहिणाबाई मॉल हा उपक्रम ग्रामीण महिलांसाठी आर्थिक सक्षमतेकडे नेणारा एक महत्त्वाचा टप्पा ठरणार आहे. त्यांच्या हातातील कलाकुसर आता ग्राहकांपर्यंत पोहोचणार असून हा बदल त्यांच्या जीवनात नक्कीच सकारात्मक वळण घेऊन येईल.
इंजिनियर भोईजी, सर्वांना, पंचायत समितीची पूर्ण टीम आणि आमच्या बचत गटांच्या आलेल्या सगळ्यांना, सगळ्या महिलांना माझा नमस्कार. मी प्रशासनामध्ये आल्यापासून असं ऐकते की बाबा विकास कुठे होऊन राहिला आहे आणि हा प्रश्न मला प्रत्येक ठिकाणी उपस्थित होतात की विकास कुठे आहे, काय व्हायला, काय नाही व्हायला, याच्यावर जास्त लक्ष राहतात सगळ्यांचे. पण आज हा जे बहिणाबाई मार्ग आहे हा खरंच प्रमाण आहे एक विकासाचं. म्हणजे तुम्ही बचत गट नावाचे ओळखले जातात. बचत गट म्हणजे तुम्ही कोणाची जेब कापत होते? हं? कापत होते. ते बचत करून करून तुम्ही काय केले, छोटा मोठा व्यवसाय चालू केले. पापड, लोणचं, 10-20 हजार रुपये कमवायचे, घरी त्याला तांदूळाच्या डब्यामध्ये, गहूच्या डब्यामध्ये ठेवायचे की मिस्टर पाहू शकणार नाही आणि मी काय आता छोटा व्यवसाय अजून करायचा. पण तेव्हापासून तर आजपर्यंतचा प्रवास म्हणजे आज तुम्हाला माननीय पालकमंत्री आहे, माननीय आमदार महोदय आहे, माननीय जिल्हाधिकारी महोदय आहे, सगळ्यांच्यामुळे तुम्हाला काय भेटलं? मॉल. आपण याला म्हणायलो बहिणाबाई मार्ट, पण एक मॉल सारखं आहे. मॉल म्हणजे खालच्या फ्लोअरवर राहणार आहे तुमचे काहीतरी जे तुम्ही उत्पादन करत असेल, आणि पहिल्या मजल्यावर राहणार आहे तुमच्यासाठी ऑफिस आणि तुमच्यासाठी एक बांधलेला आपण हॉटेलही बांधतोय की एखादी आमची जर बचत गट पिठला भाकरी करत असेल किंवा ढोकले करत असेल तर त्यांना तेही विकायला जागा राहिली पाहिजे. मग मी काय म्हणते, हे तुमचं प्रमाण आहे, तुमच्या मेहनतीचं प्रमाण आहे, ज्याला ओळखून शासनाने आज बहिणाबाई मार्ट दिलेला आहे. तर तुम्ही सर्वांसाठी स्वागत टाळ्या करतात, पण स्वतःसाठी अभिनंदन टाळ्या वाजवा असं माझी विनंती आहे. म्हणजे खरंच एक एक महिलांचा इथे आभार आहे, त्यांची मेहनतीचा आभार आहे की त्यांनी एवढे वर्ष खऱ्यापणाने, म्हणजे मी म्हणते की आम्ही 100 रुपये जर तुम्हाला लोन दिले तर तुम्ही स्वतःचं पोट कापून त्या लोनला भरतात, म्हणून अजून लोन द्यायला बँक इच्छुक राहतात. आणि त्या प्रवासाचं एक प्रमाण आहे, त्या मेहनतीचा एक प्रमाण आहे हा मार्ट. मग सर्वांना हेही विनंती राहील, इथे प्रभाग संघाचे किंवा तालुक्याचे अध्यक्ष आले का महिला? CRP अध्यक्ष, CRP आहे सगळे हात वर करा. अच्छा, सगळे CRP आहे. सगळ्या CRPना माझी विनंती राहतील की या बहिणाबाई मार्टला कुठे वस्तू ठेवले जाणार त्याच्यावर विशेष लक्ष द्या. आपण जेव्हा एखादा प्रायव्हेट मॉल पाहतो तर ते घरी घरो जाऊन पॉम्फ्लेट देतात ना की आमचं हे नवीन झालं आहे, याचं इथे येऊन खरेदी करा, त्याच्यावरही लक्ष द्या. आणि फोन, तुम्हाला फोन येताना लोन पाहिजे का, कार्ड पाहिजे का, मग 1-2 महिलांना त्याच्यासाठी बसवा की घरोघरी फोन लावून जेवढ्या तुमच्या महिला आहे, बाकी तुमची मैत्रिणी आहे, त्यांनाही फोन लावून सांगणे की आमचा मार्ट आता इथे उभारला गेला आहे, इथे येऊन तुम्ही त्या दुकानावर जाण्यापेक्षा इथे येऊन तुमची बहिणींना सपोर्ट करायला शॉपिंग करा. तो पण मेहनत तुम्हाला तेवढीच करावी लागेल जेवढी JK साहेबांना आणि PD साहेबांना मॉल बांधायला लागेल. आणि वेळेवर मॉल तयार होईल याची अपेक्षा आज मी इथे व्यक्त करते आमच्या बांधकाम विभागालाही, कारण की दिवाळीला खरेदी खूप मोठ्या प्रमाणात होतात आणि आमच्या बहिणी दिवे, कंदील, अजून काय काय गोष्टी करतात, ते 100% इथे विकले पाहिजे. आमच्या रेल्वे स्टेशन जळगावला एक बहिणींचं दुकान टाकलेलं आहे, तिथे तुम्ही कधी संध्याकाळी व्हिजिट द्या, जर तुम्हाला ट्रेन पकडायची असेल तुम्हाला मोजके 3-4 पॅकेट दिसणार, एवढे लोकांना आवडते तुमचे चिप्स, तुमचे मसाले, अजून जे तुम्ही काय काय छोट्या छोट्या गोष्टी करतात लोकांना का आवडतात, कारण की तुम्ही त्याच्यात जास्त शानपंती करत नाही. म्हणजे एका चिप्सच्या पॅकेटात हवा टाकत नाही, मसाले बनवायचे तर केमिकल टाकत नाही, एवढे तुम्ही खऱ्यापणाने काम करतात त्याचा प्रमाण आहे बहिणाबाई मार्ट. तर सर्वांना परत एकदा अभिनंदन आणि आमचे टीम जे बांधकाम करणार आहे त्यांनाही अभिनंदन. आणि हे अपेक्षावर मी माझं भाषण संपवते की या दिवाळीपर्यंत मला उद्घाटनसाठी मिळेल. धन्यवाद.
उपस्थित आपल्या जामनेर नगरीच्या नगराध्यक्षा सौ साधनाताई महाजन, जे खास करून महिला सक्षमीकरणाच्या दृष्टीने खूप असं चांगलं अग्रेसर असतात नेहमी, अशा आमच्या कर्नावल मॅडम, आजच्या या कार्यक्रमाला उपस्थित जे के चव्हाण साहेब, भोई सर, लोखंडे साहेब, सर्व सन्माननीय अधिकारी ज्यांच्यासाठी हा कार्यक्रम होतोय त्या माझ्या माता भगिनी, पत्रकार मित्रांनो, खरं तर आजच्या कार्यक्रमाला आपले महाराष्ट्राचे संकटमोचक मंत्री नामदार गिरीश भाऊच उपस्थित राहणार होते, परंतु आपल्या सगळ्यांना कल्पना आहे की अधिवेशन सुरू आहे आणि अधिवेशनासोबतच अनेक प्रवेशाचे कार्यक्रम सुरू आहे. महाराष्ट्राचे भाजपाचे संकटमोचक भाऊंना म्हणतात, त्यामुळे भाऊंना काही आजच्या कार्यक्रमाला येता आलं नाही. परंतु भाऊंच्या नेतृत्वात ज्या महाराष्ट्राचा, उत्तर महाराष्ट्राचा, जळगाव जिल्ह्याचा आणि त्यातल्या त्यात आपल्या जामनेरचा जो विकास होतोय त्या विकासाला हे बहिणाबाई मार्ट हे एक चांगलं असं त्यात अजून एक त्याच्यात एक जुळवण या मार्टच्या माध्यमातून होणार आहे. खरं तर भाऊ ज्यावेळेस ग्रामविकास मंत्री होते त्यावेळेस आपल्या CRPचं मानधन होतं 3000. भाऊंनी आपल्या गरजा ओळखल्या आणि ते 6000 केलं. खऱ्या अर्थानं एक भाऊ आपल्या पाठीराखा म्हणून ग्रामविकास खात्याच्या माध्यमातून आपल्या बचत गटाला अनेक प्रोत्साहन देण्याचं काम गिरीश भाऊंच्या माध्यमातून त्या सरकार देवाभाऊंच्या माध्यमातून झालं. आणि आज खऱ्या अर्थानं आपल्याला आपल्या जे लघु उद्योग आहेत, आपण ज्या बचत गटाच्या माध्यमातून ज्या ज्या वस्तू निर्माण करतो त्याच्यासाठी मार्केट काही उपलब्ध होत नव्हतं, तो विचार शासनाने केला आणि अधिकाऱ्यांनी त्याचा पाठपुरावा करून जळगाव जिल्ह्यात अनेक ठिकाणी असे मार्ट तयार होत आहेत. त्याची शुभारंभ आपल्या जामनेरमधून खऱ्या अर्थानं होतोय. मी मनापासून सगळ्या अधिकाऱ्यांनाही धन्यवाद देतो. खरं तर प्रशासनाने जर काही राबवलं नाही, शासनाने जरी योजना आणल्या त्या त्या कशा राबवायच्यात ते प्रशासनाच्या अधिकाऱ्यांवर पण अवलंबून असतं. अन्यथा काय होतं, योजना तर येतात परंतु त्याची अंमलबजावणी करताना प्रशासकीय अधिकारी किती अग्रेसर राहतात तिच्यावर त्या योजनेची यशस्वीता ही अवलंबून असते. माझ्या माता भगिनींसाठी खऱ्या अर्थानं हा मार्ट खूप मोठा दुवा ठरणार आहे. कारण आपण पाहिलं असेल की जवळपास 3000 जामनेर तालुक्यात बचत गट आहेत, त्याच्यात 30,000 महिला आहेत आणि बचत गटाच्या माध्यमातून महिलांची खऱ्या अर्थानं किती किंमत वाढली आहे हे आपल्याला नक्की माहिती आहे. जी बचतीचा खरा अर्थ हा महिलांच्या संदर्भात असतो, पुरुषांना त्याचा बचतीचं महत्त्व कळत नाही, जे महत्त्व महिलांना कळतं. आणि म्हणून आपल्या केंद्राच्या सरकारने देखील आपण मागच्या वेळेस पाहिलं असेल की मोदीजींच्या नेतृत्वात काम होत असताना ज्यावेळेस मोदीजी आले होते आपल्या लखपती दिदी कार्यक्रम जळगावला झाला, अत्यंत उत्कृष्ट कार्यक्रम झाला.
महिलांचा बारीक बारीक विचार करणारं सरकार केंद्रात असेल, राज्यात असेल, ते आपल्याला मिळालं. माननीय मोदींच्या नेतृत्वात खऱ्या अर्थानं आपल्याला विचार पहिलं सरकार असं असेल की त्यांनी महिलांचा विचार केला, उज्ज्वला गॅस योजना आणली, अति बारीक बारीक विचार केला, परंतु उज्ज्वला गॅस योजनेच्या माध्यमातून जवळपास 38 कोटी महिलांना गॅस दिला गेला. जी चूल आणि मूल या चौकटीत महिलांना बांधून ठेवलं तर त्यातून बाहेर काम महिलांना जर कोणी काढलं असेल तर माननीय मोदींच्या सरकारने काढलं, माननीय देवाभाऊंच्या सरकारने काढलं आणि त्या सरकारचे घटक आपले नामदार गिरीश भाऊ आहेत, याचा आपल्याला सगळ्यांना रास्त अभिमान आहे. माझ्या भगिनींनो, आपल्यासाठी बेटी बचाव बेटी पढाव हा एकदम सूक्ष्म विचार आणणारा पंतप्रधान आपल्याला या देशात आपण पाहायला मिळाला. अनेक आहे आपल्याला सांगता येतील. लाडक्या बहिणीच्या माध्यमातून तर आपल्या जामनेर तालुक्यातून जवळपास 87,000 महिलांना आत्ता पगार सुरू आहे लाडक्या बहिणींचे. अनेक योजना आपल्या शासनाने आपल्या महिला माता भगिनींसाठी आणले. त्याचाच एक भाग आपण महिला बचत गट अधिक सक्षम व्हावे म्हणून आज हा मार्टचा नियोजन आपण करतोय. त्याचं भूमिपूजन माननीय साधनाताई महाजन आणि सगळ्या मान्यवरांच्या उपस्थितीत झालं असं मी ताईंच्या वतीने घोषित करतो. आम्हाला बोलवलं, आमचा सत्कार केला, त्याबद्दल मी आपल्या सर्वांचा आभार मानतो आणि थांबतो. धन्यवाद.
मॅडम, नेमकं बहिणाबाई मार्ट उद्यान नेमकं हे काय आहे आणि याचा महिलांना कितपत फायदा होईल?
बहिणाबाई मार्ट ही जी संकल्पना आहे DPDCची, त्याच्यात आम्ही जिल्ह्यात 11 मॉल आहे जवळपास 20 कोटीचे जे मंजूर केलेले आहे.
हं, हं,
त्यातलं एक आहे बहिणाबाई मार्ट जामनेर शहरात जे आपण बांधत आहोत, जवळपास 1 कोटीची निधी त्यालाही गेलेली आहे.
हं,
त्याच्यात आपण खालच्या फ्लोअरवर, ग्राउंड फ्लोअरवर मार्ट डी मार्टसारखं एक बांधणार आहोत मॉल, की ज्याच्यात बहिणा आमची बचत गट आहे त्यांचे वेगळे वेगळे वस्तू ठेवले जाणार आणि ऑर्गॅनिक असतात काही वस्तू, काही वस्तू घरी बनलेल्या आहे, केमिकल फ्री आहे, प्रिझर्वेटिव्ह फ्री आहे.
हं, हं,
ते लोकांना एक वेगळं ॲडव्हान्टेज मिळेल, त्याची वेगळी ओळख होईल म्हणून आपण त्याला खालच्या पातळीवर मार्ट करतोय, मॉल करतोय.
हं.
आणि पहिल्या फ्लोअरवर आपण त्यांना एक छोटंसं ऑफिस देतोय, कारण की यांच्या बरेचसे अकाउंट बुक्स असतात, मीटिंग्ज असतात, वगैरे वगैरे घ्यावे लागते. आणि बाजूलाच एक छोटंसं हॉटेलही करून देतोय, कारण की यांचे जे काही पिठलं भाकरी, ढोकले, जे काही पापड वगैरे हे बनवतात त्याची डिमांड खूप राहते लोकांमध्ये, मग तोही राहील. म्हणजे एकदम एक होलिस्टिक मॉडेल आपण यांच्या सशक्तीकरणासाठी DPDCने आणलं आहे. माननीय जिल्हाधिकारी महोदय, माननीय पालकमंत्री महोदय, माननीय मंत्री महोदय, सगळ्यांच्या मार्गदर्शनाखाली याची संकल्पना केली गेली आहे. उद्दिष्ट एकच आहे, आमच्या जेवढे बचत गट आहे त्यांचं सशक्तीकरण 100% सगळ्या प्रत्येक दृष्टिकोनातून झालं पाहिजे.
मॅडम, बचत गट सशक्तीकरणासाठी प्रयत्न होत आहेत, मात्र जामनेर तालुक्यात असे काही बचत गट आहेत जे फक्त नावाला आहेत आणि त्यांचं कधी कार्य दिसले नाही किंवा काय, तर अशा बचत गटाची देखील चौकशी होईल का?
आता आमचे जेवढे रजिस्टर्ड आहे सगळे ऑनलाईन आहे, त्यांचे आपण ऑनलाईन आयडेंटिटी घेतल्याशिवाय रजिस्टरच करत नाही. पण जरी अशी तक्रार असेल की बाबा हे रजिस्टर्ड नसूनही इथे काम करायला, तर नक्की त्याच्यावर कार्यवाही आपण करू.
या बातमीत इथेच थांबूया. ताज्या अपडेटसाठी www.jbnmaharashtra.com या आमच्या वेबसाईटला लॉग इन करा. तसेच यूट्यूबवरील आमचे व्हिडिओ पाहायला विसरू नका आणि गुगल प्ले स्टोअरवरील JBN news app download करून JBN Maharashtra news channel live पहा. नमस्कार.